गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कोणत्याही क्षेत्रात आपण मागच्या वेळी बघितलं, मागच्या गुरुवारी काय बघितलं, सगळ्यात महत्त्वाचा अडसर कोणता आठवतंय काय? अहंकार, गर्व, स्वतःचा मीपणा. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर समजा तिथे अहंकार आडवा आला तर आपण यशस्वी होत नाही, सक्सेस आपल्याला मिळत नाही, यश मिळत नाही. बघा, करून तर बघा प्रयोग. कारण मी करतो, मी आहे म्हणून होतंय असं म्हटलं तर काहीच होत नाही. त्याच्यामुळे मागच्या वेळेला आपण सेवेची गोष्ट पाहिली हनुमानरायची, बरोबर ना? आता कोणी ऐकलं असेल किंवा यूट्यूबला बघितलं असेल, लिंक पाठवली होती, पुन्हा पुन्हा ऐका. तर सेवेचा सुद्धा अहंकार होतो, आम्हाला भक्तीचा सुद्धा अहंकार होतो, सगळ्याच गोष्टीचा आम्हाला अहंकार होतो. आणि अहंकार झाला, गर्व झाला तर आम्ही तिथे संपतो. माझ्यातला मीपणा प्रत्येकाकडे आहे ना ठासून भरलेला, तो तर आमच्यातला कधी कमी होतच नाही. का कमी होत नाही माहिती आहे? कधी या गोष्टीचा विचार केलात? माझ्यातला मीपणा का कमी होत नाही? का माहिती आहे? आम्ही ना जे जे आमच्या आयुष्यात घडतं, जी जी आयुष्यात आमच्या परिस्थिती निर्माण होते, चांगली असो वा वाईट असू देत, कोणत्याही चांगल्या घटना घडू देत, वाईट घटना घडू देत, त्याला जबाबदार आम्ही दुसऱ्याला धरतो. खरं आहे की नाही? स्वतः कधी म्हणतो का माझ्यामुळे झालंय? कधीच कोणीच म्हणत नाही माझ्यामुळे झालंय, मी चुकलो म्हणून झालंय, माझ्यामध्ये कमी होतं म्हणून झालंय, असं कधीच कोणी विचार करत नाही. तो विचार फक्त संतच करतात. मीच कुठेतरी कमी पडलो, मीच माझ्या परमेश्वराच्या सेवेत कमी पडलो, हे संतच करू शकतात. टेंबेस्वामींचं उदाहरण आठवलं मला. टेंबेस्वामी असेच बसले होते कुरवपूरला. टेंबेस्वामी कुरवपूरला गेला नाही आहेत. टेंबेस्वामी ज्या गुहेमध्ये ध्यान करायचे त्या गुहेमध्ये बसले होते आणि तिथे कुरवपूरला असे इतर लोक जमले होते आणि अन्नप्रसादाची वेळ झाली होती. टेंबेस्वामींचं इतकं व्रत कठीण होतं, भिक्षेशिवाय काही घेत नव्हते.
आणि सगळ्या शिष्यांचा, सगळ्या भक्तमंडळींचा असा आग्रह होता की महाराजांनी पहिला घास ग्रहण करावा आणि मग आम्ही सगळ्यांनी खावं. टेंबे स्वामी महाराजांचं एक वैशिष्ट्य होतं, त्यांची सुरुवातीला स्तोत्र मंत्र करायचे आणि नंतरच अन्नग्रहण करायचे. आता शिष्यमंडळी ही सगळी भक्तमंडळी प्रसादासाठी वाट बघत होती, तिष्ठत होती. आणि त्या दिवशी महाराजांनी त्यांच्या झोळीमध्ये हात घातला, भिक्षुकी करून आले होते आणि तो प्रसाद घ्यायला गेले. त्यावेळेस काय झालं माहिती आहे? प्रसाद न येता एका विंचवाने त्यांच्या हाताला डंख केला. जे स्वतः दत्तमाऊली श्री टेंबे स्वामी महाराजांना चालवत होते आणि त्यांनाही शिक्षा मिळाली. सगळ्याला जमलेल्या लोकांना, त्या भक्तमंडळींना, सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं की महाराजांचं काय, महाराजांना काय हे झालं असं म्हणून. तर एक शिष्य होता, त्याने महाराजांना विचारलं, महाराज काय झालं, महाराजांनी तुम्हाला ही शिक्षा दिली? तेव्हा टेंबे स्वामी महाराज म्हणाले, माझं चुकलं. काय चुकलं? माझ्या नित्यनेमाचं अन्नप्रसाद ग्रहण करण्याच्या अगोदर जे मी स्तोत्र म्हणायचो, दत्तस्तुती करायचो, ती आज मी केली नाही आणि म्हणून महाराजांनी मला ही शिक्षा दिली. आम्ही काय म्हणालो असतो? काय रे देवा तू असं करतोस, तुझं एवढं सगळं करतोय आणि या सगळ्या लोकांसमोर तू माझी इज्जत घालवलीस. बोललो असतो की नाही मला सांगा. पण ते संतांनाच जमतं, आपल्यासारख्या सामान्य माणसांना ते जमत नाही. तिथे महाराजांना, टेंबे स्वामी महाराजांना त्यांचा भक्तीचा दंभ नव्हता, अहंकार नव्हता, गर्व नव्हता, किंवा त्यांनी दुसऱ्याकडे बोट दाखवलं नाही किंवा दत्त माऊलींकडे पण बोट दाखवलं नाही की महाराजांनी मला काहीतरी शिक्षा दिली म्हणून. महाराज काय म्हणाले? माझंच चुकलं, माझंच चुकलं म्हणून हे झालं. असा आम्ही कधी विचार करतो का? माझ्या आयुष्यात जर एखादी घटना घडत असेल, माझ्या आयुष्यात मला त्रास देत असेल, कोणी त्रास देत असेल, कोणी ओरडत असेल, कोणी दुःख, काही दुःख येत असेल, दुःख आजार येत असेल, त्यावेळेस आम्ही असा विचार करतो का? नाही करत. माझ्यामुळे झालं नाहीये, माझ्यातल्या कमीमुळे झालं नाहीये, ते इतरांमुळे झालंय. याने असं केलं, त्याने असं केलं, ही परिस्थिती निर्माण झाली म्हणून हे घडलं. पण माझ्या आयुष्यात घडणाऱ्या घटनाला मीच कारणीभूत असतो, हे 100% खरं आहे, 200% आहे. कारण निसर्गाचा सिद्धांतच आहे, कर्म सिद्धांतच आहे तसा सांगतो. मग आमच्याकडे असं काय आहे की आम्ही आमचा गर्व करावा?
माझ्यातला मीपणा मी असा कवटाळून ठेवावा काय आहे का? सर्वसामान्य माणसांसारखे आहोत, जे सगळ्यांकडे आहे तेच आपल्याकडे आहे, पण तरीसुद्धा आम्हाला आमचा गर्व आहे, आमचा अहंकार आहे. मग कशासाठी करायचा? गेल्या वेळा हनुमानरायाची गोष्ट ऐकली, आता तसेच हनुमानरायाचे एक बघा, मागच्या वेळेला हनुमानरायाला सेवेचा गर्व झाला होता. ती कथा का आता मी परत रिपीट करत नाहीये. सेवेचा गर्व झाला होता, माझ्यामुळे रामाचं अडणार आहे, प्रभू रामचंद्रामुळे मी जर सेवा केली नाही तर त्या सेनेला रसद मिळणार नाही आणि माझ्यामुळे अडणार. ह्या सेवेचा अहंकार झाला आणि त्या अहंकाराचा अन्नपूर्णा मातेने कसं धुळीस मिळवलं आणि मग त्या गोष्टीचा हनुमंतरायाला पश्चाताप झाला. आपल्यालाही पश्चाताप होतो, पण तो क्षणिक असतो, परमनंट टिकत नाही, तेवढ्यापुरता. रामायण कुणी लिहिलं? वाल्मिकीने, बरोबर? वाल्मिकीने रामायण लिहिलं आणि वाल्मिकीने रामायण लिहिल्यानंतर देवर्षी नारद महर्षी मुनींना त्यांनी ते वाचायला दिलं. नारद महाराजांनी रामायण वाचलं आणि मग ते म्हणाले, महाराज ऋषीवर्य, आपल्यापेक्षा ना हनुमंताने रामायण लिहिले ते फार सुंदर आहे, सुबोध आहे, अर्थपूर्ण आहे, भावपूर्ण आहे. वाल्मिकींना माहीत नव्हतं. तर वाल्मिकींना प्रश्न पडला, नारद महर्षी स्वतः स्तुती करतायत म्हणजे मी जे रामायण लिहिलंय त्याच्यापेक्षा खूप सुंदर आहे, स्तुती करतायत, मग ते पाहायला हवं. मग हनुमानरायाने कुठे लिहिलंय त्याच्या शोधात ते बाहेर पडले, कर्दळीवनात गेले. कर्दळीवनामध्ये केळीच्या 7 पानांवरती हनुमानरायाने रामायण लिहिलेलं होतं. फक्त 7 पानांवरती रामायण लिहिलेलं होतं. वाल्मिकीने ते रामायण वाचलं, रामायण वाचलं, सद्गदित झाले आणि त्यांना रडू कोसळलं, रडायला लागले, अश्रू अनावर झाले. आणि काय झालं, हनुमानराया मागे उभे होते. लक्षपूर्वक ऐका, हनुमानराया मागे उभे होते. महर्षी, आपण का रडतात? आपल्या डोळ्यातून का अश्रू येते? आपल्याला कशाचं दुःख होतंय? वाल्मिकी म्हणाले, अरे हनुमानराया, हे जे तू रामायण लिहिलंयस ते अतिशय सुंदर आहे, मग तुम्ही का रडताय? जर वाल्मिकी काय म्हणतात, जर हे तुझं रामायण लोकांनी वाचलं तर माझं रामायण कोण वाचणार? मी लिहिलेलं रामायण कोण वाचणार?
याचा कवितार्थ काय आहे? लगेच हनुमानराय काय करतात, केळीची पानं घेतात, सगळी फाडून टाकतात. तिथे त्यांचं रामायण कुणालाही पुढे वाचायला मिळणार नाही याची दक्षता घेतात. आणि वाल्मिकींना म्हणतात, तुम्ही रामायण कशासाठी लिहिलं? तर तुम्हाला वाल्मिकी म्हणून प्रसिद्धी मिळवायची होती म्हणून, आणि त्याचंच तर तुम्हाला दुःख होतंय. आणि मी रामायण लिहिलं फक्त माझा देव माझ्यासोबत असावा म्हणून, कुणी माझी स्तुती करावी, कुणी माझी प्रशंसा करावी, लोकांनी ते ऐकावं वाचावं यासाठी नाही, फक्त माझा देव माझ्यासोबत असावा एवढंच, माझ्या भक्तीसाठी. आणि तेव्हा मात्र वाल्मिकींना पश्चाताप होतो. तेच हनुमानराया ज्यांना सेवेचा गर्व झाला होता, तेच हे हनुमानराया पश्चाताप झालाय आणि पुन्हा त्यांनी स्वतःमधला अहंकार संपवून टाकलेला आहे. ते तुमच्या माझ्यामध्ये होतं का? आम्ही अहंकाराला कवटाळूनच ठेवतो. आमच्या आयुष्यामध्ये कितीही प्रसंग घडले, काही घडले तरीसुद्धा त्या क्षणिक, त्या क्षणापुरता फक्त आम्ही थोडंसं सरेंडर होतो, शरण जातो, माघार घेतो, परत आपण आहे तेच. आपली जी मूळ वृत्ती असते ती उफाळून येते. हे सांगायचं तात्पर्य काय, आपल्या जीवनामध्ये जर बदल हवे असतील, आपल्या जीवनामध्ये जर भौतिकदृष्ट्या मी म्हणत नाहीये तर आत्मिकदृष्ट्या सुख, शांती, समाधान हवं असेल, आतून मनाला शांती, सुख, समाधान हवं असेल तर आम्ही आमचं आत्मपरिक्षण करायला पाहिजे. मी कुठे चुकतोय, माझ्यात कुठे कमी आहे, माझ्यात काय दोष आहेत, हे मला शोधलं पाहिजे. बरं, शोधलं तर शोधलं, पण ते मला स्वाहासुद्धा करता आले पाहिजे, सोडून देता आले पाहिजेत. होतं का असं? नाही होत ना? व्हायला पाहिजे, प्रयत्न करा. कारण का माहिती आहे, आपण बघतो, त्या दिवशी मी मंगळवारी अंगारकीच्या दिवशी पुण्याला गेले होते. दगडूशेठ हलवाई गणपती माहिती आहे? एवढ्या तीन अशा लाईन गोल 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 फिरत होते, एवढं पब्लिक नुसतं. कलियुगामध्ये दांभिक भक्ती वाढले, तीर्थक्षेत्रांच्या भेटी वाढल्यात, परमेश्वराच्या दर्शनाला लोक धावतायत, पण स्वतःमधले बदल करत नाही. काहीतरी मागण्यासाठी आम्ही मंदिराचे उंबरठे झिजवतोय, काहीतरी मागण्यासाठी आम्ही मंदिराचे उंबरठे झिजवतोय, पण स्वतःमध्ये आम्ही बदल मात्र करत नाही आहोत. आणि परमेश्वराला अपेक्षित का आहे? हनुमानरायासारखी भक्ती, निरपेक्ष, निरीच्छ. आपल्याकडे आहे का तशी? आपण फक्त मागण्यासाठी उभे राहतो परमेश्वराच्या दारात, त्याच्यासाठीच जातो. एका मिनिटाच्या शांतीसाठी, एका मिनिटाच्या एका सेकंदाच्या दर्शनासाठी 8-8 तास लाईनमध्ये उभे राहतो.
आणि त्या 8 तास लाईनमध्ये उभे असताना काय करता, हे यंत्र आमच्या हातात असतं, बरोबर आहे की नाही? तिथे आम्ही त्याचं चिंतन करतो का? तिथे आम्ही नामस्मरण करतो का? कारण त्या दिवशी मी ते सगळं पाहत होते, बाजूलाच होते, सगळ्या लोकांचं काय चाललं होतं हे निरीक्षण करत होते. मग आम्ही कुणाच्या दर्शनासाठी गेलोय? की जसं वाल्मिकी म्हणतात, माझं रामायण कोण वाचेल, तसंच आम्ही लोकांना दाखवण्यासाठी मठ मंदिराचे उंबरठे झिजवतोय का? आम्ही किती भक्ती करतो, शेवटी हा आमचा अहंकारच आला ना. मग आम्ही अहंकार कशासाठी जपायचा? विचार करा. कारण माझ्या आयुष्यात मला आनंद हवा असेल, माझ्या आयुष्यात शांती हवी असेल, माझ्या आयुष्यात समाधान हवं असेल, तर मला माझ्यातला हा सगळ्यात मोठा विकार आहे ना, 6 विकारांमधला पहिला हा सगळ्यात मोठा विकार आहे, तो मला बाहेर टाकायचा आहे. मग तो विकार माझ्याकडे एवढा कशाने भरला आहे? तशी माझी लायकी आहे का? मी तो अहंकार करण्या इतपत माझी लायकी आहे का? हा माझा मीच प्रश्न मला विचारला पाहिजे. बदल हे माझे मलाच करायचे आहेत, दुसरं कोणी सांगून होत नाही. होऊ शकतं का? नाही होत. म्हणून स्वतः बदला, प्रयत्न करा. मनाच्या शांतीसाठी ही गरज आहे आणि आत्ताच्या ह्या धक्काधक्कीच्या काळात तर मनशांती जास्त गरजेची आहे आणि त्या मनशांतीसाठीच आम्ही आता वणवण भटकतोय, दुसरं कशासाठी भटकत नाही, कारण आम्हाला नक्की माहीत नाहीये की मला काय हवंय. मग काय होतं, आम्ही भौतिक गोष्टींमध्ये गुंततो, अरे हे नाहीये, हे नाही मिळालं म्हणून झालं, ते नाही मिळालं म्हणून झालं, पण मनशांती कुठे? मग मला काय हवं हे मलाच कळत नाहीये. तर नक्की विचार करा पुढच्या गुरुवारपर्यंत स्वतःने स्वतःला एक दररोज प्रश्न विचारा, मला काय हवंय, मला काय हवंय, मला काय हवंय. आणि माझ्यातला मी अहंकार, माझ्यातला मीपणा आणि माझ्यातला जो दांभिकपणा आहे तो मी कसा दूर करेन. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.